नमस्कार शेतकरी मित्रांनो, विठूची शेती या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज शेणखतावर सुडोमोनास व ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकांची प्रक्रिया कशी करायची या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे शेणखत आहे हे खड्ड्यामधून वरती काढून सावलीला टाकलेलं आहे ऑलरेडी आणि त्याच्यावर जे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे दोन बुरशीनाशकं जे आहे याचं बकेटमध्ये पाणी करून घेत आहोत बघा. आणि हे मिश्रण केलेलं पाणी आपण शेणखताचा जो ढीर आपण झाडाखाली टाकलेला आहे या ढिरावर टाकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण साधारणतः 2-2 किलो ट्रायकोडर्मा व सुडोमोनास पावडर स्वरूपात घेतलेला आहे आणि 10 लिटर पाण्यामध्ये त्याला व्यवस्थित मिश्रण करून घेत आहोत. काडीच्या साहाय्याने त्याला हलवत राहत आहोत, जेणेकरून त्याचा गोळा तयार पाण्यामध्ये न राहता व्यवस्थित विरघळावं. शेतकरी मित्रांनो, आपण जे खड्ड्यामधून शेणखत बाहेर काढून टाकतो त्याच्यानंतर त्या शेणखतावर सतत 10 दिवस आपल्याला पाणी मारत राहायचं आहे आणि पाणी मारल्यानंतर 10व्या दिवशी आपल्याला ट्रायकोडर्मा व सुडोमोनासचं पाणी करून त्या याच्यात टाकायचं आहे. तर आता हा ढीर आहे आपण झाडाखाली ठेवलेला आहे. या ढिराला आपण जवळपास 2 ते 3 फुटापर्यंत खाली खड्डा करतो आहे आणि जेणेकरून पाणी खाली आपल्याला टाकता येईल. आपण या पूर्ण ढिरावर 4 ते 5 ठिकाणी खड्डे करणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे पाणी टाकणार आहोत. ट्रायकोडर्मा व सुडोमोनासचं पाणी आपण बकेटमध्ये केलेलंच आहे, मगाद्वारे याच्यामध्ये टाकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेणखत ओलं असणं खूप गरजेचं आहे, कारण की या शेणखतातली जी वाफ असते वाफ ती पूर्णपणे बाहेर गेली पाहिजे. ट्रायकोडर्मा ही बुरशी परोपजीवी बुरशी आहे शेतकरी मित्रांनो आणि ही जी दुसरी हानिकारक बुरशी असतात हिच्यावर आपली उपजीविका भागवत असते आणि हानिकारक बुरशांना ही सर्व नष्ट करते. तर याचा जो फायदा आहे आले पिकामध्ये खूप मोठा आहे शेतकरी मित्रांनो. आपण जर आले पीक लागवड करणार असाल आणि आले पिकाला जे शेणखत टाकणार असाल तर ही प्रक्रिया जर केली तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स याच्यामधून मिळतील. आपण जे ट्रायकोडर्मा व सुडोमोनास याच्यामध्ये जे वापरलेलं आहे हे साविल कंपनीचं घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो आणि जवळपास 2 ट्रायल्यासाठी आपण 2-2 किलो ट्रायकोडर्मा और 2 किलो सुडोमोनास याची पूर्णपणे याच्यामध्ये पाणी करून टाकत आहोत. आले लागवड करायच्या अगोदर आपण जर बेडवर शेणखत टाकणार असाल तर ही प्रक्रिया करणं खूप गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला चांगले रिझल्ट याच्यामुळे जाणवतील आणि सुरुवातीला जे हानी बुरशीचे प्रादुर्भाव आपल्या आले पिकाच्या बेण्यावर होतो तो कुठलाही याच्या ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासमुळे होणार नाही, कारण की आपण याची ऑलरेडीच जे शेणखत आहे शेणखतामध्येच या ज्या हानिकारक बुरशा आहेत या संपूर्ण आपण याच्यामध्ये नष्ट केलेल्या असतात. ट्रायकोडर्मा व सुडोमोनास आपण याच्यावर टाकल्यानंतर मित्रांनो कमीत कमी 5 ते 7 दिवस आपल्याला शेणखतावर पाणी मारत राहायचं आहे, जेणेकरून थंडावा शेणखतामध्ये राहील आणि आपलं ट्रायकोडर्मा व सुडोमोनास या बुरशा याचं काम उत्तम प्रकारे करतील.
मित्रांनो, ट्रायकोडर्मा ही एक परोपजीवी बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, आणि ही जी बुरशी आपण जसं म्हणतो जे हानिकारक बुरशी आहे याच्यावरच आपला जीवनक्रम पूर्ण करते. त्यामुळे काटानेच काटा काढावा अशा पद्धतीत हे जैविक एक उत्तम प्रकारचे बुरशीनाशक आहे. आपण जर अद्रक पिकाला जर शेणखत वापरणार असाल तर शेणखतावर ही प्रक्रिया करणे खूप खूप आपल्याला फायद्याची ठरणार आहे. आणि शेणखत आपण एक मात्र लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की शेणखत आपलं खड्ड्यातून वरती काढायचं आहे आणि एका सावलीमध्ये ढीर मारून ठेवायचं आहे, तेव्हाच ही प्रक्रिया शक्य होईल. कोणी जरी खड्ड्यामध्ये शेणखत असताना जरी ट्रायकोडर्मा व सुडोमोनास याची प्रक्रिया करत असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण की खड्ड्यामध्ये जास्त गरम शेणखत असतं आणि त्याची कुठलीही वाफ निघलेली नसते. त्याच्यामुळे त्याच्यात ट्रायकोडर्मा व सुडोमोनास ही बुरशी कुठलंही कार्य आपलं पूर्ण करणार नाही. त्यामुळे खड्ड्यातून बाहेर काढूनच ही प्रक्रिया करावी ही सगळ्यांना आव्हान.